राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांची आतंकवादी ओसामा बिन लादेन याच्याशी तुलना करणाऱ्या ऋता आव्हाड यांच्या विरोधात राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. एम एस पी केअर फाउंडेशनच्या वतीनं मुंब्रा येथे झालेल्या मार्गदर्शन मेळाव्यात ऋता आव्हाड यांनी ओसामा बिन लादेनची तुलना ए पी जे अब्दुल कलाम यांच्याशी केली. परांजपे यांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आणि ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी कलाम साहेबांचं जीवन देशासाठी समर्पित असल्याचं सांगत लादेनचं उदात्तीकरण करणं राष्ट्रद्रोहाचं लक्षण असल्याचं मत मांडलं. या संदर्भात ठाणे पोलीस आयुक्तांना पत्र देऊन तपास करण्याचं आवाहन करण्यात आलंय.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी सौ ऋताताई जितेंद्र आव्हाड यांनी त्या कार्यक्रमामध्ये भाषण करताना जगातील सर्वात मोठा आतंकवादी ओसामा बिन लादेन हा परिस्थितीने समाजामुळे आतंकवादी झाला आणि त्याची तुलना ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केलं असे भूतपूर्व राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम साहेबांशी केलं, ही गोष्ट म्हणजे राजद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे. आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची स्पष्ट भूमिका आहे की ठाणे पोलीस आयुक्तांना मी पत्र लिहून विनंती करतोय की त्या कार्यक्रमाचं संपूर्ण फुटेज चेक करून राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सौ ऋताताई आव्हाड यांच्यावर दाखल झाला पाहिजे. भारताच्या या पवित्र भूमीमध्ये ओसामा बिन लादेनचं उदात्तीकरण, ओसामा बिन लादेनचं उदाहरण येणाऱ्या पिढीला देणं हा राष्ट्रद्रोहच आहे. ही राष्ट्रवादी पक्षाची स्पष्ट आमची भूमिका आहे.
धनगर आरक्षण आणि समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही असं सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा एका पत्रकार परिषदेत केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका आणि निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेनं शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजानं केलेल्या मतदानात कल्याण लोकसभेसह महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले. परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना याकडे लक्ष द्यायला वेळ नाही.
धनगर एस टी आरक्षणाबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. समाजाचे विविध प्रश्न प्रलंबित आहेत. यासाठी अनेक वेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नसल्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे. समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी यशवंत सेना कोषाध्यक्ष बाळासाहेब मोटे, नवी मुंबई जिल्हाप्रमुख अभिजित कोकरे आदीही उपस्थित होते. महाराष्ट्रात धनगर समाज दोन नंबरचा समाज आहे. ठाणे जिल्हा देखील पावणे तीन लाख धनगर समाजाचे मतदान आहेत. जर तुम्हाला पाठिंबा देऊन देखील आम्हाला विश्वासात घेत नसाल तर विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रात धनगर समाजाचे उमेदवार उभे करू, त्यांची सुरुवात ठाण्यातून करू, असंही गडदे यांनी सांगितलं. आदिवासी नेत्यांनी दादागिरीची भाषा करू नये, आम्हाला जशास तसं उत्तर देता येतं, त्यामुळे त्यांच्या अरेरावीला आम्ही घाबरत नसल्याचंही गडदे यांनी सांगितलं.
हा. आज ठाण्यामध्ये पत्रपरिषद घेण्याचे एकमेव कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला आम्ही पाठिंबा दिला होता. यशवंत सेना बत्तीस जिल्ह्यामध्ये काम करते आणि ह्याच्या अनुषंगाने ह्या येणाऱ्या लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या दोन तीन खासदारांना आमचा फायदा झाला.
Incoming voice call from Mitesh Deshmukh Sena.
आमची मागणी एवढी होती की धनगर समाज आरक्षणाचा विषय होता, आमच्या काय समाजाच्या मागण्या होत्या, काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या. एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला आहे, महाराष्ट्र मुख्यमंत्री झालेले आहेत, भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षेने आम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्याची चांगलं काम करतायत. पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठिंबा दिला, आमच्या काय अपेक्षा आहेत, आज विधानसभा तोंडावर आलेली आहे, त्यांनी कुठल्या परिस्थितीने आम्हाला बोलवणं होत नाहीये, चर्चा होत नाहीये, तर त्यांना जर आमची गरज नसेल तर ते संघटनात्मक त्यांच्यावर त्यांची बांधणी आहे, त्याला तिथं जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठिंबा द्यावा नाही विचार करावा लागेल. आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत की दोन ते त्या प्रतापराव जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा लाग तिथे लागलेले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात, आमच्या एसटी आरक्षणाचा विषय आहे तो त्यांनी मार्गी लावावा आणि धनगर समाजाला प्रतिनिधी प्रतिनिधी देणार आहात का नाही देणार आहात. इथून पुढच्या काळामध्ये जो पक् पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधित्व द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू. आणि शिंदे साहेबांना आमचं शिंदे साहेबांना आमचा राग नाही, शिंदे साहेब खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत, पण बाकीचे ते संघटनात्मक ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाही आहेत, महापक्षी किती गोष्ट टिकेल, ते ज्या विषयाने बाहेर पडले. आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते बाहेर पडले, वेळ देत नाहीत, अशी शिंदे अवस्था तीच आहे. जे आजूबाजूची माणसं त्यांना भेटून देत नाहीयेत, चांगली माणसं त्या शिंदे जवळ जात नाहीयेत, त्यांच्या लोकांना हवी तीच माणसं त्यांच्यावर पोचतायत. मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप मोठा प्रश्न उभा राहील.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
तब्बल तेरा वर्षांपासून अनधिकृत बांधकामांच्या विरोधात लढा देणाऱ्या ठाण्यातील रामचंद्रनगरमधील लाभेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला अखेर यश मिळाले. सोसायटीनं केलेल्या चिवट पाठपुराव्याची ठाणे महानगरपालिकेला दखल घ्यावी लागली आहे. सोसायटीच्या तक्रारीवरून या इमारतीमध्ये सुरू असलेल्या दोन बारवर पालिकेने सीलबंद कारवाई केली. रामचंद्रनगर येथे लाभेश कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आहे. या सोसायटीतील इमारतीच्या ए विंगच्या बेसमेंटमध्ये सोर स्टोरेजच्या गोडाऊनऐवजी Shrimata beer and bar restaurant आणि शीतल बार अनधिकृतपणे सुरू आहेत. या दोन्ही बारमध्ये ठाणे महानगरपालिकेची परवानगी न घेता मंजूर नकाशाव्यतिरिक्त अनेक कामं करण्यात आली आहेत. अनधिकृत वाढीव कामं आणि वापर बदल करण्यात आले आहेत. याबाबत दोन हजार अकरापासून उपरोक्त सोसायटी ठाणे महानगरपालिकेकडे मंजूर नकाशाव्यतिरिक्त केलेली अनधिकृत बांधकामं, वाढीव आणि वापरबदल कामं तोडण्याबाबत दोन्ही बार बंद करण्यासाठी तक्रारी करत आहेत. सोसायटीनं अनेकदा दोन्ही बारमधील अनधिकृत आणि वाढीव बांधकामांबाबत आणि वापर बदलाबाबत तक्रारी केल्या आहेत. यामुळे अखेर ठाणे महानगरपालिकेनं मंजूर नकाशाव्यतिरिक्त केलेली अनधिकृत कामं करणाऱ्या बारला नोटीस बजावून ते सील करण्याचे आदेश काढलेत. या आदेशानुसार शुक्रवारी पालिकेनं दोन्ही बार सील करण्याची कारवाई केली. इमारतीतील बार आणि अनधिकृत वाढीव बांधकाम आणि वापर बदलाचा येथील रहिवाशांना होणारा त्रास लक्षात घेता कमिटीनं मोठ्या हिमतीनं आणि चिवटपणे ठाणे महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाकडे पाठपुरावा केला. या इमारतीच्या विकासकानं इमारतीमध्ये मंजूर नकाशा व्यतिरिक्त अनधिकृत वाढीव बांधकामं आणि वापर बदल करून त्याची विक्री देखील केली होती. इमारतीच्या ए विंगच्या बेसमेंटमध्ये स्टोरेजऐवजी शीतल बार आणि Shrimati beer bar and restaurant सुरू करून बारमधून तळमजल्यावर जाण्यासाठी बेकायदा सिमेंट जिना बांधला आहे, त्यावरही कारवाईचे आदेश आहेत. याबाबत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी ठाणे महानगरपालिकेकडे केलेल्या तक्रारीची पालिकेनं दखल घेत शुक्रवारी शहर विकास आणि लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त यांच्या पत्रानुसार या विभागाकडून दोन्ही बारवर सीलबंद करण्याची कारवाई करण्यात आली. बार मालकांच्या धमक्यांना आणि वेळोवेळी केले गेलेल्या खोट्या आरोपांना आणि आशीर्वादांना न जुमानता सोसायटीच्या सर्व सभासदांनी एकत्रितपणे गुंडगिरी विरुद्ध कायदेशीर लढा दिलाय, त्याला आज यश मिळाले. एवढी वर्षे एक अदृश्य शक्ती या सगळ्यांच्या मागे उभी होती अशी भावना येथील रहिवाशांनी व्यक्त केली. तर हे बार पालिकेचे सर्व नियम धाब्यावर बसवून कोणाच्या आशीर्वादानं चालत होते याचाही पालिका प्रशासनानं शोध घेऊन त्यांच्यावरही एम आर टी पी आणि इतर कलमांअंतर्गत कठोर कारवाई करायला हवी अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
आमच्या सोसायटीची विकास प्रस्ताव आहे अठ्ठ्याऐंशी चारशे वीस. इमारत बनली एक्क्याण्णव ब्याण्णव साली. ब्याण्णव त्र्याण्णवच्या नंतर या ठिकाणी हे जे गोडाऊन आहे, महानगरपालिकेने मंजूर नकाशामध्ये गोडाऊन आहे, त्या गोडाऊनचा वापर कुठल्याही परिस्थितीत ना कमर्शियल ना रहिवास असा करता येत नाही. तरी पण या ठिकाणी अनधिकृतपणे बार आणि रेस्टॉरंट, शीतल बार आणि श्रीमाता बार हे अनधिकृतपणे चालू आहेत. त्यांच्यावरती कारवाई होत नाही, त्यांना तोड कारवाई होत नाही, कारण तोडायचं तर बिल्डिंगला धोका होईल म्हणून ते तोडत नाहीत. पण त्याच्यावरती सील करण्याचा पाठपुरावा केला असता आज सील लावण्याचा यशस्वी होतोय. त्यामुळे हे अनधिकृत बार बंद होणार असा आम्हाला आनंद होतोय. त्याचबरोबर आमची ओसी मिळण्यास मार्ग मोक-, मोकळा होणार आहे, कारण ओसी मिळत नसल्यामुळं ह्या गोष्टी आहे. आणि त्याचबरोबर ह्या बारला हे जे शीतल बार, श्रीमाता बार हे जे चालत गेले त्यांना बँकेचं लोन देताना ज्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे घेऊन एन ओ सी दिली, त्याचबरोबर महानगरपालिकेकडे, पोलीस स्टेशनच्या प्रशासनाकडे, राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे सोसायटीच्या वतीने जी एन ओ सी गेली ती चुकीच्या पद्धतीने गेली. ज्या एन ओ सी देणाऱ्या पदाधिकाऱ्यावरती मा-, माननीय आयुक्त अरे राजू साहेबांनी त्यावेळच्या चेअरमन सेक्रेटरी ज्यांनी परमिशन दिली त्याच्यावरती आणि विकासकावरती एम आर डी बी गुन्हा दाखल करावा अशी त्यांची, त्यांचे आदेश असताना देखील आजपर्यंत ती प्रक्रिया पण राबवली गेली नाही. आज ते, ते जे सेक्रेटरी चेअरमन होते ते दुराजी लाड हा या मागचा सगळा मास्टर माइंड आहे, तो त्याला पाठीशी घालत होता, त्याच्यावर तो पैसे घेत होता आणि ते काम चालू ठेवलं होतं. आणि म्हणून.
उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा भोंगा आणि महाविकास आघाडीचा स्वयंघोषित प्रवक्ता अशी दुतोंडी ओळख असलेले संजय राऊत यांच्या खोटेपणाचं पितळ उघडं पडल्यावर आता त्यांनी न्यायसंस्थेवरही ताशेरे मारण्यास सुरुवात केल्यानं त्यांचा तोल पुरता ढळल्याचं स्पष्ट झालंय. महाराष्ट्राच्या जनतेस मूर्ख समजून मनाला येईल त्या खोट्या कंड्या पिकवण्याचा राऊत यांच्या कारखान्याला न्यायालयानं टाळं लावलं असून त्यांना झालेली शिक्षा म्हणजे संपूर्ण महाविकास आघाडीच्या खोटे पसरवण्याच्या उद्योगाला मिळालेली चोख चपराक असल्याची खरमरीत टीका भाजपचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी एका पत्रकार परिषदेत केली आहे. अनैतिक मार्गाने आणि जनादेश धुडकावून केवळ उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नावानं सत्तेवर डल्ला मारण्याचा डाव फसल्यामुळे संजय राऊत सैरभैर झाले असून महायुती सरकारच्या गतिमान विकास कामांमुळे सुरू असलेल्या प्रगतीची पोटदुखीही त्यांना जडली आहे. त्यामुळे सत्ता गेल्यानंतर संपूर्ण महाविकास आघाडीनं फेक नरेटिव्ह फैलावून जनतेची दिशाभूल करण्याचा कट रचला. राज्यातून उद्योग परराज्यात गेल्याची अफवा, अटल सेतूला तडे गेल्याचा कांगावा, संविधान बदलण्याचा अपप्रचार, महाराष्ट्राचा मणिपूर होणार अशी भाकितं करून नागरिकांमध्ये भय निर्माण करण्याचा कट आहे. अनेक कारस्थानं महाविकास आघाडीनं करून पाहिली आणि सारी बिनबुडाची असल्याचं सिद्ध होऊन ती फसली. अशा खोट्यांच्या फॅक्टरीतून पिकणारं अफवांचं पीक संजय राऊत यांच्या डोक्यात उगवत होतं आणि महाविकास आघाडीचे अन्य नेते त्याला खतपाणी घालत होते, असा थेट आरोपही डावखरे यांनी केलाय. याच सडक्या मानसिकतेतून राऊत यांनी मेधा सोमय्या यांच्यावर बिनबुडाचे आरोप करून सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न आता त्यांच्याच अंगलट आलाय. खोट्याच्या पाठीत सोटा या न्यायानं त्यांनी त्यांची फळं भोगावी लागणार असून महाविकास आघाडीने आता तरी यापासून बोध घेत आपली कातडी वाचवावी आणि राऊत यांचा भोंगा बंद करावा असा सल्लाही डावखरे यांनी दिलाय. खोटी माहिती जाणीवपूर्वक पसरवून राज्यात अस्थिरता निर्माण केल्यास आपल्या आघाडीचे नाकर्ते सरकार पुन्हा सत्तेवर येईल आणि निष्क्रिय उद्धव बाळासाहेब ठाकरे नेत्यांना सत्तेची मलई ओढता येईल असा त्यांचा इरादा धुळीस मिळाला असून न्यायसंस्थेवर चिखलफेक करून त्यांनी जनतेचा उरलासुरला विश्वासही गमावला असल्याचं डावखरे यांनी सांगितलं.
महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला न्यायालयाने टाळे लावले हे आपण सगळ्यांनी बघितलं. सातत्याने खोटं बोल पण रेटून बोल हा जो धंदा रोज उबाठाच्या भुंग्यांनी लावले होतं आणि त्याचबरोबर स्वयंघोषित स्वतःला महाविकास आघाडीचे जे प्रवक्ते म्हणत होते त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे जो खोटा नरेटिव्ह मग संविधान बदलण्याच्या संदर्भातला असो किंवा राज्यामधनं उद्योगधंदे बाहेर चालल्याच्या संदर्भातला असो, हे जे खोटे नरेटिव्ह सातत्याने पसरवण्याचं आणि लोकांमध्ये द्वेष भावना पसरवण्याचा धंदा चालू होता तो निश्चितपणे बंद झालेला आहे योग्य तो न्यायालयाच्या निर्णयाच्या माध्यमाने असा आम्हाला वाटतं. आणि त्याच्यामुळे आता त्यांनी हे खोटं बोलण्याचे धंदे बंद करावे, आपल्या खोटा फॅक्टरीला टाळा लावावा.